नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि एक हजार एकवीसपेक्षा जास्त महसूल मंडळ हे दुष्काळ सदस्य म्हणून जाहीर पण करण्यात आलेले आहे. पण केंद्रीय पथक राज्यामध्ये येऊन दुष्काळाची पाहणी करत आहे आणि या सर्वच पार्श्वभूमीवर आता दुष्काळ जाहीर करण्यासाठी एक अंतिम घटक दुष्काळाचा शिक्का पण मोठा घटक बाकी आहे, तो म्हणजे अंतिम पैसेवारी. मित्रांनो, पंधरा डिसेंबरपासून जाहीर करण्यासाठी सुरुवात पण केलेली आहे आणि यामध्येच आता अंतिम पैसेवारी जाहीर करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील नऊशे सत्तर गावाचे अंतिम पैसेवारी हे पन्नास पैशापेक्षा कमी आलेले आहे. दुष्काळ जाहीर करण्यासाठी आता यावरतीच शिक्कामोर्तब झालेला आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण पाचशे पंधरा हे खरीपाचे गाव आहेत, तर चारही बाबीचे आहेत, परंतु रब्बीच्या गावामध्ये सुद्धा तुम्ही झालेल्या या गावाचे सुद्धा या ठिकाणी पैसेवारी काढण्यात आलेले आहे आणि एकूण नऊशे एकाहत्तर गावाचे पैसेवारी ही पैशापेक्षा कमी आलेली आहे, तरी ह्या गावाचे पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र उर्वरित नऊशे एकाहत्तर गावाचे पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहेत, ज्यामध्ये जालना तालुक्यातील एकशे एकावन्न गावाची पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. बदनापूर तालुक्यामधील एकूण ब्याण्णव गावाचे पैसेवारी, तर भोकरदन तालुक्यामधील एकशे सत्तावन्न, जाफराबाद तालुक्यामध्ये एकशे एक गावाचे, परतूर तालुक्यामधील सत्त्याण्णव गावाचे, तर मंठा तालुक्यामधील एकशे सतरा गावाचे पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे. तर अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावाचे पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे. घनसावंगी तालुक्यामधील एकशे अठरा गावाचे, तर परतूर तालुक्यामधील अठ्ठ्याण्णव गावापैकी तसेच सोडून तर सत्त्याण्णव गावाचे पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा खाली आलेली आहे. व एकंदरीत जालना जिल्ह्यातील नऊशे एकाहत्तर गावाचे पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील पाच तालुक्यातील यापूर्वीच दुष्काळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, तर उर्वरित गाव महसूल मंडळ हे पैसेवारी कमी आल्यामुळे दुष्काळ म्हणून जाहीर करू शकणार. मित्रांनो, दुष्काळ जाहीर करण्यासाठी एक महत्त्वाचा घटक आधार घेतला जातो, तो म्हणजे अंतिम पैसेवारीचा. आणि आता ह्या अंतिम पैसेवारीमध्ये पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवाले आलेले आहे, तर ते महसूल मंडळ दुष्काळामध्ये समाविष्ट केले जाऊ शकतात. आता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, प्रत्येक महसूल मंडळाचे शेतकऱ्यांना ह्या अंतिम पैसेवारीची प्रतीक्षा लागलेली आहे आणि लवकरच आता प्रत्येक जिल्ह्यातील अंतिम पैसेवारीला जाहीर पण केले जाईल. दुष्काळ दौरे सुरू आहेत, याचप्रमाणे कृषी विभागाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून यामध्येच पाहणी पण केली जात आहे आणि याचा सर्वांच्या पाठविण्यात जे जिल्ह्याचे अशा प्रकारे पैसेवारी कमी जाहीर होईल तेथे महसूल मंडळ महसूल मंडळ तेथे दुष् तालुक्यातील जिल्हे दुष्काळी म्हणून जाहीर केले जाऊ शकतात. आणि याबद्दलचे जे काही आता जिल्ह्याचे अपडेट येतील ते आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.